I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. विहिरीत पडलेल्या दोन अस्वलांपैकी एकाचा मृत्यू, जलकुंडाच्या अभावामुळे वन्यजीवांची पाण्यासाठी भटकंती. मांडवी वनपरिक्षेत्रातील कृत्रिम जलकुंडाच्या अभावामुळे वन्यजीवांच्या जीवनावर गंभीर संकट ओढवले आहे. दहेली तालुका किनवट शिवारात पाण्याच्या शोधात भटकणाऱ्या दोन अस्वलांपैकी एकाचा विहिरीत पडून मृत्यू झाला, तर दुसऱ्याला जखमी अवस्थेत वाचवण्यात यश आले. ही घटना एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. उष्णतेचा कडाका वाढल्याने परिसरातील नदी नाले कोरडे पडले आहेत. परिणामी वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. पाण्याच्या तळमळीमुळे दोन अस्वलांनी गावाच्या शिवारात प्रवेश केला. आत्माराम कोटरंगे यांच्या शेतातील विहिरीत पाणी शोधत असताना ती दोन्ही अस्वले त्यात पडली. शेतकऱ्यांनी त्याची त्वरित माहिती गावकऱ्यांना दिली, मात्र हिंस्र प्राणी असल्यामुळे कोणीही त्यांना वाचवण्यास पुढे आले नाही. वन विभागाला कळवूनही अधिकारी उशिरा घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी दोन्ही अस्वल जिवंत होती. वन कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अस्वल बाहेर काढण्यात दिरंगाई झाली. यात एक अस्वल मृत्युमुखी पडले, तर दुसऱ्याला पिंजऱ्यात टाकून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. वनपरिक्षेत्रात जलकुंडाचा अभाव हे या दुर्दैवी घटनेचे मुख्य कारण असल्याचे बोलले जात आहे. जंगलात कृत्रिम पाणवठे न तयार केल्यामुळे वन्य प्राणी गावाच्या हद्दीत प्रवेश करत आहेत. यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती आणि दुर्लक्ष यावरही जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अनेक कर्मचारी मुख्यालयात राहत नाहीत, तर आठवड्यातून केवळ एकदाच भागात दिसतात, असा आरोप होत आहे. तसेच वन्यजीवांच्या रक्षणासाठी तातडीने जलकुंड निर्माण करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. Maharashtra Police News चोवीससाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी हुसेन शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.